नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी हा पूर्ण समूह या ठिकाणी उपस्थित झाला. तुम्ही बघू शकता, धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी आता हल्ली एक स्टेटमेंट केलंय, त्या संदर्भामध्ये आज संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. काही प्रश्न त्यांचे असेल ते देखील आपण जाणून घेऊया. आज जिल्हाधिकारी यांना त्यांनी निवेदन देत असताना आपण तो विषय देखील सम- सर, काय सांगणार, आपल्या संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं, काय विषय?
सर, आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य, पवनराजे सोनवणे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या आदेशान्वये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. निवेदनात आम्ही म्हटलं आहे की महाराष्ट्रामध्ये जो धनगर आणि धनगड या समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी नुकतीच मुख्यमंत्री साहेबांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी असं त्या लोकांना आश्वासन दिलं की येणाऱ्या काही कालावधीमध्ये मी धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी तसं परिपत्रक काढेल आणि धनगर समाजाला एस टीचे सर्टिफिकेट देईल, अशी जी त्यांनी सूचना केली अधिकारी लोकांना, त्या त्यांच्या स्टेटमेंटने आमच्या समस्त आदिवासी समाज बांधवांच्या भावना दुखावलेल्या आहेत की असंच जर महाराष्ट्रामध्ये बोगस आदिवासींना एस टी कॅटेगरीचे प्रमाणपत्र देऊ लागले तर खऱ्या आदिवासींची उपासमार होईल. आधीच आमचे महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन लाख बोगस आदिवासी एस टी कॅटेगरीचे डुप्लिकेट सर्टिफिकेट घेऊन नोकरी, खऱ्या आदिवासींची नोकरी बळकावून सोडलेले आहेत आणि त्या बोगस आदिवासींवर कारवाई न करता उलट बोगस आदिवासी एस टी कॅटेगरीमध्ये समाविष्ट करण्याच्या ज्या राजकीय लोकांच्या भावना आहेत त्या योग्य नाहीत. यासाठी आम्ही आमच्या भावना माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सांगून निवेदनाद्वारे तसं आम्ही दिलेले आहे.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी निवेदनाद्वारे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. पण कायद्याचा जर नुसार असेल तर आपण आपल्यासोबत सल्लागार ऍडव्होकेट साहेब देखील आहेत, त्यांना देखील आपण काही प्रश्न विचारू. सर, वारंवार असे स्टेटमेंट केल्यानंतर संविधानामध्ये आरक्षण मिळेल, मराठा समाज देखील आरक्षणासाठी या या मुळे आंदोलन वगैरे करतात, अशा स्टेटमेंटमुळे नक्कीच असं आरक्षण मिळेल का? काय सांगणार तुम्ही, कायद्याचे एक जाणकार आहात, काय सांगणार आहे?
मुळात विषय असा आहे की कायद्याला धरून हे सरकार स्थापन झालेलंच नाहीये, तर या सरकारला कुठल्या गोष्टीचं नॉलेज नाहीये. या सरकारने जे आश्वासन दिलंय धनगर समाजाला हे फक्त मतांसाठी दिलेलं आहे. आणि मुळात धनगर समाजाने, माझ्या धनगर समाज बांधवांना विनंती राहील की त्यांनी जो गैरसमज आहे धनगड आणि धनगर या दोन गो- गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. धनगड ही जमात आहे तर धनगर ही एक जाती.
जमातीला एस टी मध्ये आरक्षण भेटते तर जातीला त्यांना वेगळा प्रवर्ग देण्यात आलेला आहे. जसं की ते विमुक्त भटक्या जमातीमध्ये येतात, त्यांना वेगळं आरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि जे काही बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची रचना केलेली आहे, तर त्या काळातील ज्या ज्या समुदायाला आरक्षणाचा लाभ अ, प- पाहिजे होता, त्या लाभानुसार आतापर्यंत हा मागास राहिलेला आदिवासी समाज त्याच्या आरक्षणाच्या अ, काय म्हणतो त्याला आपण, सहकार्यानेच पुढे जातोय. आणि जर त्याच्याच आरक्षणामध्ये इतर लोक जर ऍड होत असतील तर कुठेतरी त्यांच्या अ, उन्नतीला आणि त्यांच्या प्रगतीला आळा बसेल. म्हणून या अशा प्रकारचं स्टेटमेंट सरकारने नको करायला आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कृत्य देखील नको करायला. मागच्या काही काळापासून, म्हणजे जवळजवळ वर्षभरापासून मराठा समाज वेळोवेळी आंदोलन करतोय, तर सरकार मराठा समाजांना सुद्धा दिशाभूल करते. त्यांना मुंबईला बोलावून आश्वासन देतं. मनोज जरांगे पाटील सारखा माणूस एवढा उभा राहतोय, तो सात सात आठ आठ वेळा उपोषण करतोय, त्याची तब्येत खालावलेली असताना सरकार तब्येतीचं म्हणजे उपोषण करतेला कुठल्या गोष्टीचा अं, काय म्हणतो त्याला आपण, खोट्या आश्वासन खोट्या आश्वासनं देऊन त्याची फसवणूक आणि दिशाभूल करते.
साथ घालत नाही.
तशाच पद्धतीचं धनगर समाजाची सुद्धा दिशाभूल सरकार करेल आणि धनगर समाजाने आता येणाऱ्या विधान परिषदेमध्ये अशा फसवणुकीला बळी पडू नये एवढंच माझं सांग सांगणं आहे.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जो सागर उभरला आहे आदिवासी बांधवांचा, यांचं असं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी आरक्षण मिळणं हे कायद्याच्या भूमिका आहे, परंतु दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा प्रकार शासनाच्या माध्यमातून होऊ नये या संदर्भामध्ये आज त्यांनी जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन दिलंय. येणाऱ्या काळामध्ये जर या हा हा विषय थांबला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन आदिवासी बांधवांच्या माध्यमातून व रस्ता रोको करण्याचे काम यापुढे शासनाने ह्या गोष्टीचा दखल घ्यावी. कॅमेरामॅन बापू आयरेस, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.